नमस्कार, K J news India मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजची ठळक बातमी. लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातल्या डोमगाव येथे दलितांवर बहिष्कार, न्याय मागणीकरिता दलितांचे उदगीर उपजिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे. लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातल्या डोमगावात जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केल्याप्रकरणी गुन्हा नोंद केल्याचा राग मनात धरून डोमगाव येथील उच्चवर्णीय समजल्या जाणाऱ्या समाजाकडून दलित समाजावर बहिष्कार टाकण्यात आला, अशी तक्रार स्थानिक दलित दलितांनी तहसीलदार जळकोट व उपजिल्हाधिकारी उदगीर यांच्याकडे केली आहे. मोटरसायकलच्या डोमवर धम्मचक्र व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची स्वाक्षरी टाकल्यामुळे दिनांक बारा नऊ दोन हजार पंचवीस रोजी दलित तरुणास मारहाण करण्यात आली होती. याबाबत पोलीस ठाणे जळकोट येथे अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र आरोपींना आतापर्यंत अटक करण्यात आले नसल्याचे बोलले जात आहे. पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीचा राग मनात धरून सर्व गाव एकत्र येऊन बौद्ध वस्तीवर बहिष्कार टाकले असल्याची माहिती निवेदनाद्वारे देण्यात आली. गावात आमचे हिंडणे फिरणे बंद केले असून आम्हाला कोणीही दुकानदार दुकानातले साहित्य विकत देत नाहीत, पिठाच्या गिरणीमध्ये दळून देत नाहीत, बाहेरगावून येणारे खाजगी डॉक्टरांचे येणे बंद केले असून बौद्ध वस्तीत भाजीपाला विक्रेत्यांना सुद्धा येण्यावर बंदी घालण्यात आली. जनावरे चारण्यास बंदी करण्यात आली आहे. काम करण्याची बंदी सुद्धा करण्यात आली असल्याचेही निवेदनात सांगण्यात आले आहे. गावातील मराठा समाजाच्या पंधरा लोकांनी या बहिष्काराची योजना तयार करून अंमलात आणली असल्याचा आरोपही निवेदनाद्वारे करण्यात आला. आम्ही पूर्ण समाज परेशानीत असून भयंकर दहशतीत आहोत असेही सांगण्यात आले आहे. माननीय तहसीलदार जळकोट व उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी गावात येऊन बैठक घेतले खरे, पण त्यातून काहीही निष्पन्न झाले नाही असेही सांगण्यात आले आहे. मूळ दाखल गुन्ह्यातील आरोपीस तात्काळ अटक करण्यात यावे. तक्रार निवेदनातील नमूद उर्वरित लोकांवर कडक कार्यवाही करून त्यांना अटक करण्यात यावे व आमचे स्थलांतर करून पुनर्वसन करण्यात यावे.
भानुदास पुंडलिक वाघमारे, राहणार डोमगाव.
या मागणीसाठी माननीय उपजिल्हाधिकारी कार्यालय उदगीर येथे दिनांक पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी संविधानाला दर्जा असणार असल्याची माहिती भानुदास पुंडलिक वाघमारे, मनोहर पुंडलिक वाघमारे, हनुमंत पुंडलिक वाघमारे, किसन पुंडलिक वाघमारे, अमर पुंडलिक वाघमारे, रामदास पुंडलिक वाघमारे यांच्याकडे दिले असून तसे निवेदन माननीय उपजिल्हाधिकारी उदगीर यांच्याकडे देण्यात आले आहे.
इथं मी गाडी घेऊन जात असताना आरोपीनं म्हणला की काय मार गया तो गाडीवर चक्र कस का टाकला तो गाडीवर, म्हणून मला मारहाण केलं. माझ्या लेकराला मारला, बायकोला पण मारला. किसन गंगाधर पवार, राहणार डोमगाव, हे आरोपी आहे, तात्काळ अटक करण्यात येईल. बहिष्कार परत टाकले गावाला सर, त्यांना पण अटक दाखल करण्यात येईल. केलेले नाही त्यांना करा, त्यांना पण.
अनंत कांबळेसह K J news India Marathi. आपण पाहत राहा जिल्ह्याचं
इथं माझ्या अभियानचे कार्यकर्ते जमलेले आहेत आणि जळकोट तालुका येथे डोमगाव गावामध्ये दलितावर अन्याय झालेला आहे.
दिनांक बारा नऊ दोन हजार पंचवीस रोजी भानुदास वाघमारे यांच्या घरामध्ये घुसून मारहाण केली. जातीवादी मनुवादी लोकांनी मारहाण केल्याबद्दल अरे झेडग्या आणि मार्गानो मागत्यानं म्हणून शिवीगाळ करून त्याला मारहाण केली. मारहाण केल्यानंतर त्यांनी पोलीस ठाण्यामध्ये अर्ज देऊन सुद्धा त्या तक्रार देऊन सुद्धा त्याच्यावर कारवाई झालेली नाही. ते जातीवादी मनुवादीवर अद्याप कारवाई झाली नाही. जी एस पी आले होते, सर्व आले होते, तरी त्याच्यावर कारवाई झाली नाही. आणि त्या गोरगरिबाला घरात घुसून मारून आणि त्याला दुकानानं सुद्धा त्याला माल पाणी देत नाहीत आणि गावामध्ये त्याच्यावर घरावर त्याच्यावर बहिष्कार टाकलेला आहे. त्या लोकांना फिरणं कठीण झालेला आहे. त्या त्या जीवाला धोका आहे. त्या मारणाऱ्या लोकांच्या जीवाला धोका आहे. मनुवादी त्याला गावामध्ये फिरू देत नाही, बहिष्कार टाकलेला आहे. म्हणून म्हणून त्या उपजिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. निवेदन देऊन आता आमरण उपोषण ह्या उद्यापासून चालू होत आहे. तर शासनाने आणि पोलीसवाल्यांनी नाही नाही दिले, नाही नाही दिल्यापर्यंत संघटना आमची पाठीशी आहे. नाही नाही देणार नाही, मोर्चे आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आणि ह्या लोकांना न्याय दिल्याशिवाय राहणार नाही आणि त्या आरोपीला अटक के केल्याशिवाय आम्ही आंदोलन बंद करणार नाही. एवढं बोलून माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
मी मारुती जयवंतराव गुंडिले, मी मानवी हक्क अभियानाचा लातूर जिल्हा सचिव आहे. जळकोट तालुक्यातल्या डोमगावमधल्या भानुदास वाघमारे हे जे आपल्यासोबत आहेत, यांना मागे बारा तारखेला मारहाण झाली. जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण करण्यात आली. तिथल्याच पवार नावाच्या कोण्यातरी पोराने, किसन पवार नावाच्या पोराने बाबासाहेबांचा डोमवर, गाडीच्या डोमवर सही का ठेवली म्हणून मारहाण केली, चक्र का ठेवलं म्हणून मारहाण केली. मग त्याच्यानंतर त्यांनी फिर्याद दिले आणि त्या फिर्यादप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. अनुसूचित अत्याचार प्रतिबंधक कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे, परंतु आरोपींना अद्यापही अटक करण्यात आली नाही. आणि त्यातल्या त्यात हा प्रकार झाल्याच्या नंतर सर्व गावानं मिळून ह्या लोकांवर बहिष्कार घातला. तेल द्यायचं नाही, डाळ द्यायचं नाही, गिरणीमध्ये दळून द्यायचं नाही, जनावरं चारू द्यायचं नाही, कामाला बोलवायचं नाही, दूध द्यायचं नाही, भाजीपाला येऊ द्यायचा नाही, डॉक्टरला बाहेरून येऊ द्यायचं नाही, असा प्रकार त्या गावामध्ये चालू आहे. या संदर्भामध्ये माननीय तहसीलदार आणि माननीय डी एस पी साहेबांनी काल बैठक घेतली, पण त्या बैठकीमुळे काही यांचं समाधान झालेलं नाही, किंवा कारण त्या बैठकीमध्ये समाधानकारक निर्णयच देण्यात आलेला नाही. म्हणून हे आज उपजिल्हाधिकारी साहेबाकडं आज निवेदन देत आहेत आणि हे उद्यापासून
हे उपोषणाला बसत आहेत. यांच्या मागण्या आहेत की जो आरोपी मूळ आहे तो अटक झाला पाहिजे आणि जे बहिष्काराला कारणीभूत आहेत, ज्यांनी कट रचून बहिष्कार टाकला, असे जे पंधरा लोक आहेत जे यांच्या निवेदनामध्ये यादी आहे, त्या लोकांवर सुद्धा अत्याचार प्रतिबंधक कायद्याप्रमाणे कारवाई करण्यात यावी आणि यांचं पुनर्वसन करण्यात यावं अशी एक यांची मागणी आहे. आज उपजिल्हाधिकारी साहेबांकडे यांनी निवेदन दाखल केलेले आहेत आणि मानवी हक्क अभियान म्हणून आम्ही यांच्या सुखादुखामध्ये यांच्याबरोबर यांच्या न्यायमागणीसाठी उभे आहोत. जिंदाबाद.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.